Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अपघाताच्या गुन्ह्यात अटक न करण्यासाठी पंधरा हजार रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी येथील एका कर्मचाऱ्याला रंगेहात अटक करण्यात आली असून दुसरा फरार झाल्याने खळबळ उडाली आहे. या संदर्भातील वृत्त असे आहे की काही दिवसांपूर्वी पारोळा ते धरणगाव रस्त्यावर दुचाकीने दिलेल्या धडकेत एकाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात सदर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी त्या वाहन चालकाला अटक न करण्यासाठी पारोळा पोलीस स्थानकात कार्यरत हिरालाल देवीदास पाटील आणि प्रवीण विश्वास पाटील या दोन कर्मचाऱ्यांनी तीस हजार रुपयांची लाच मागितली होती. यात तडजोड होऊन पंधरा हजार रुपयांची लाच देण्याचे निश्चित झाले. दरम्यान या व्यक्तीने संबंधित प्रकरणात धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार केली होती. येथे या प्रकरणाची खातरजमा करून एक पथक तयार करण्यात आले. या पथकाने आज पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारताना एका पोलिसाला रंगेहात अटक केली असून दुसरा मात्र फरार झाला आहे. या प्रकरणी शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा पारोळा पोलीस स्थानकात हिरालाल देवीदास पाटील वय त्रेचाळीस वर्ष, पारोळा पोलीस स्टेशन, राहणार प्लॉट नंबर सहासष्ट, हरिओम नगर, गळवाडे रोड, अमळनेर, प्रवीण विश्वास पाटील वय पंचेचाळीस, राहणार पोलीस लाईन, बस स्थानकाजवळ, पारोळा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे धुळे येथील निरीक्षक पंकज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राजन कदम, मुकेश अहिरे, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर, रामदास बारेला आणि प्रवीण पाटील यांच्या पथकाने केली. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज ताडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.